Chhatrapati Sambhajinagar जवळील करोडी टोल नाक्यावर रात्री 9:30च्या सुमारास 5 प्रवाशांना टोल नाक्यावरील कर्मचारी आणि त्यांच्या टोळक्यानं बेदम मारहाण केली. एक जण यामध्ये गंभीर जखमी झालाय, तर इतर 4 जणांना सुद्धा जबर मारहाण झाल्यामुळे त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. टोल बॅरिकेड बंद का केलेत आणि एक बॅरिकेड सुरू करा अशी विनंती करायला गेल्यानंतर जबर मारहाण केल्यामुळे ते जखमी झालेले आहेत. तर आपण हे दृश्य पाहतोय संभाजीनगरवरील करोडी टोल नाक्यावरचे हे दृश्य आहेत. रात्री 9:30च्या सुमारास 5 प्रवाशांना टोल नाक्यावरील कर्मचारी आणि त्यांच्या टोळक्यानं बेदम मारहाण केली. तर या संदर्भात आपण फोनच्या माध्यमातून जोडले गेलेलो आहे ललित माळी, ज्यांना मारहाण झालेली आहे ते स्वतः आपल्याशी फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. नेमकी तुमची कैफियत काय आहे, का तुम्हाला मारहाण झाली?
असं झालं की आम्ही नाशिक मार्गे करोडी टोल नाक्यावरून येत होतो. त्यांनी सहाही गेट बंद केले होते. तर आम्ही गर्दी खूप झाल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही एक गेट आणखी चालू करा, किती बराच वेळ झाले आम्ही उभे आहेत. तर त्यांनी शिवीगाळ आणि अरेरावीची भाषा केली. आम्ही त्यांना परत विनंती केली. नंतर त्यांनी गाडीत जाऊन बसा, तुम्हाला आम्ही बघून घेऊ, हे करू ते करू, एकदम शिवीगाळ सुरू केली आणि त्यांनी लगेच त्यांचे लोक जमा झाले, त्यांनी मारहाण चालू केली आम्हाला. त्याच्यामध्ये आमचे 2 लोकांना ब्रेन इंजुरी झालेली आहे आणि बाकीच्यांचे हात आणि बऱ्याचशा ठिकाणी जखमा झालेल्या आहेत, काही फ्रॅक्चर झालेले आहेत.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय छत्रपती sambhajinagar जवळील करोडी टोल नाक्यावर रात्री 9:30च्या सुमारास 5 प्रवाशांना टोल नाक्यावरील कर्मचारी आणि त्यांच्या टोळक्यानं बेदम मारहाण केली होती.